च्या बाजूला ऐका, गडाच्या पश्चिमेच्या बाजूने यशवंता घोरपडे बंधूपासून द्रोणागिरीचा कडा चढून छापा घालून आणि उदयभानास ठार मारून या ठिकाणी प्राण अर्पण केले गेले. म्हणून महाराजांनी तानाजी मालुसरेच्या स्मरणार्थी एक आपल्याला आठवण म्हणून 400 वर्षापूर्वी या गडाची महाराष्ट्राच्या इतिहासात नोंद केली गेली. गड कोंढाण्याची सिंहगड म्हणून महाराजांनी म्हटलं गेलं की गड आला पण सिंह गेला, असा किल्लेदारानं वर्मी वार पाठीमागच्या भागामध्ये केला. तानाजी मालुसरे कडा चढून आल्यानंतर तलवारीचा मावळे आले गडावरती. त्याच वेळेला या ठिकाणी मराठ्यांचा इतिहास हा फुटला आणि मोगलांचा वेढा फुटला. 500 मावळे घेऊन 2000 सैन्याचा बंदोबस्त असताना तानाजी मालुसरे पाठीमागे कोळीवाड्याला आले. महादेव कोळ्याच्या वाड्याला जागरण गोंधळ करून तोच गोंधळ गडावरती घालून 900 राजपूत कापले आणि मग किल्लेदारानं हल्ला केला आणि तानाजी मालुसरे मागे वर्मी वार केला आणि ढाल तुटली, हात तुटला. गड सर करून तानाजी मालुसरेच्या रक्ताने किल्ला सर झाला, लाल झाला आणि या ठिकाणी प्राणज्योत हरपली. धारार तीर्थी पडले आणि मग मावळे पळू लागले. अक्षरशः पहाट झाली होती आणि पहाटेच्या चांदण्यामध्ये किल्ले राजगडावरनं ही लढाई दिसत होती. महाराजांना महाराज राजगडावर होते, जिजाऊ साहेब राजगडावर होत्या आणि पाठीमागा हल्ला झाला. त्याच वेळेला तिकडनं शेलार मामानं हल्ला केला. तो 80 वर्षाचा शेलार मामा तानाजी मालुसरे रक्ताच्या खवळ्यात पडल्याबरोबर सूर्याजीने जाऊन कल्याण दरवाजा उघडला आणि शेलार मामाचं सैन्य तिकडनं आत घेऊन 80 वर्ष शेलार मामानं सात्या हाताचं उड्डाण केलं. कमरेच्या काढून शेल्याला शेल्यावर घेतो वाराला आणि इंच इंच जखमा अंगाला, रक्ताने वीर न्हालेला. त्या ठिकाणी असा दुःखमय प्रसंग असताना या ठिकाणी तानाजी मालुसरे, सूर्याजी शेलार मामा तानाजी मालुसरेला मांडीवर घेऊन बसलेले होते. तितक्यात महाराज राजगडावरनं आपल्या लाडक्या कृष्णा घोडा यावरती दौडत महाराज पुणे दरवाजावर आले. महाराजांचं पहिलंच पाऊल पडलं आणि त्या ठिकाणी जाणवलं की गडावरती काहीतरी दुर्घटना घडली. माझ्या स्वागतासाठी एकही मावळा दिसत नाही अशी कल्पना आली आणि राजे या ठिकाणी 4 हात मागे थांबले होते. रक्तात पडलेला ताना पाहून त्या ठिकाणी असा दुःखमय प्रसंग की ताना ताना करून त्या ठिकाणी कवटाळून मिठी मारली आणि महाराजांना दुःख झालं गेलं आणि त्या ठिकाणी या गडाचं नामकरण केलं गेलं. अरे मावळ्यांनो, राजे म्हणाले आजपासून या गडाचं नाव 400 वर्षे झाली गड आला पण सिंह गेला या महाराष्ट्राच्या इतिहासात नोंद केली की महाराष्ट्राच्या इतिहासाला पडलेले एक गोड स्वप्न आणि सत्य स्वप्न म्हणजे कोण? श्री छत्रपती शिवाजी महाराज. हे महाराष्ट्राचं आराध्य दैवत, हे हिंदूचं आराध्य दैवत. म्हणून महाराजांनी पालखी सजवली, उदयभानूच्या प्रेताला अग्नी दिलं आणि जिजाऊंचे आशीर्वाद घेण्याकरता किल्ले राजगडाला पालखी पाली दरवाजाच्या खंडोबाच्या माळाला विसावा दिला.
आणि ते अवसन जिजाऊ साहेबांना सोयराबाईनं अवसन केलं आणि त्यांच्या मूळ गावी कोकणात जगाच्या पाठीवर त्या घाटाचं नाव प्रसिद्ध केलं. त्या घाटाचं नाव आहे मढीघाट. आणि त्याच मढीघाटानं ते मढ उमरठला अग्नी दिलं आणि आपल्याला आठवण म्हणून स्मृती समाधीची स्थापना या ठिकाणी तिची स्थापना केली राजाने. इथं दुःखमय प्रसंग असा आला आणि त्या ठिकाणी म्हटलं गेलं, गड आला पण लढाईमध्ये तानाजी मालुसरेंच्या रक्तानं हा गड स्वराज्यात आला.
सिंह गेला.
जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की हर हर
जय शिवाजी. जय. महादेव.